अभंग क्रमांक 98. कन्या गौ करी कथेचा विकरा, चांडाळ तो खरा तया नावे. गुण अवगुण हे दोन्ही प्रमाण, यातीशी नाही कारण देवा. आशाबद्ध नाही करू ते करती, तुका म्हणे जाती नरकामधी. अर्थ, जी व्यक्ती आपली कन्या, गाय आणि हरिकन्या हरिकथा यांची विक्री करून धन मिळवतो ती वृत्तीने चांडाळ आहे. मनुष्यामधील गुण अवगुण परमेश्वर पाहतो, जात पाहत नाही. ज्या व्यक्तीच्या अंगी परमार्थ गुण आहे ती व्यक्ती भगवंताला अतिप्रिय आहे आणि ज्या व्यक्तीच्या अंगी परमार्थाचे गुण नाही ती व्यक्ती देवाला अप्रिय आहे. मग ती व्यक्ती कोणत्याही जातीची असली तरी देव त्याच्याकडे पाहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, असे आशावादी लोक लालसेने नको त्या गोष्टी करतात आणि नरकात जातात. अभंग क्रमांक 99. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. भेदकासी नाड एक वेलांटीचा आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग. अर्थ, हरी विष्णू आणि हर शिव यांच्यामध्ये भेद करून आकारण अकारण वाद निर्माण करू नये, कारण ते दोन्ही एकच आहेत. जसे साखर आणि तिची गोडी फरक करणाऱ्यांच्या डोळ्याला केवळ एका वेलांटीचा फरक दिसतो. तुकाराम महाराज म्हणतात, उजवे व डावे दोन भाग एकत्र येऊन त्याचा देह बनतो, त्याप्रमाणे हरी आणि हर हे एकसारखेच आहे. अभंग क्रमांक 100. वक्त्या आधी मान गंध अक्षता पूजन, श्रोता यती झाला जाण तरी त्या नाही उचित. शिर सर्वांगा प्रमाण यथाविधी कर चरण, धर्माचे पाळन सकळी सत्य करावे. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी, प्रमाण सकळी ते मर्यादा करावी. वरासनी पाषाण तो न मानावा सामान्य, एर उपकरणे सोनियाची परी नीच. सोनियाचा पैजण मुकुटमणी केला हीन, जयाचे कारण तया ठाई अलंकार. सेवका स्वामीसाठी मान त्याचे नाम त्याचे धन, तुका म्हणे जाण तुम्ही संत यदर्थी. अर्थ, परमार्थाविषयी बोलणाऱ्यास अगोदर गंध, फूल, अक्षतादी पूजेचा मान दिला पाहिजे. श्रोता जरी संन्यासी असेल तरी वक्त्याच्या आधी त्याचा मानसन्मान करू नये. ज्याप्रमाणे देहामध्ये मस्तक श्रेष्ठ आहे म्हणून त्याचे पूजन प्रथम करावे, नंतर क्रमश हात पाय यांचे पूजन करावे, असा धर्मादेश आहे आणि तोच सर्वांना पाळावा. ज्याप्रमाणे पुत्र वयाने जरी बापापेक्षा लहान असला आणि तो राज्याच्या आसनावरती बसलेला असेल तर बाप त्याची आज्ञा पाळतो, त्याप्रमाणे संतांचे वय न पाहता श्रेष्ठ पाहावी आणि त्यांनाच प्रमाण मानावे.
देवाची मूर्ती जरी पाषाणाची असेल तरी ती देव्हाऱ्यातच ठेवावी. देवाची उपकरण चांदी सोन्याची असली तरी ती खाली ठेवावीत. देव्हाऱ्यात देव ठेवतात, मौल्यवान भांडी नव्हे. एकानं सोन्याची पैंजणे केले आणि काचेचा मुकुटमणी केला तरी पैंजणं पायातच आणि मुकुट डोक्यावरच घातला पाहिजे. जेथला अलंकार त्या जागीच घातला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, सेवकांना मालकामुळे नावलौकिक मिळतो, तेच त्यांचे धन आहे. त्याचप्रमाणे संत हो, तुम्ही मालक आहात आणि मी तुमचा तुकचा सेवक आहे.